अरे पोरीनं आता ते 25 तारखेला पोरगी मारली दादा, यशस्वी नावाची पोरगी मारली हो. काल तिचं पत्र आलं, काल तिचं पत्र नेटवर व्हायरल झालं आणि क्राईम रिपोर्टच्या हातात लागलं. त्या पत्रावर त्या पोरीने लिहिलं होतं, पोरांनो आपली बहीण आपली आई असती तर आपल्याला कळालं असतं रे. त्या पोरीने लिहिलं होतं, प्रिय बाबास माझा साष्टांग दंडवत, बाबा मी तुमची यशस्वी बोलतेय, बाबा माझा फक्त उजवा हात शिल्लक राहिलाय हो बाबा, डावा हात तोडला या नराधमानं माझा, डाव्या हातातलं रक्त वाहतंय बाबा, माझ्या समोर ते रक्त वाहतंय बाबा, रक्ताच्या धारुल्यात पडले बाबा मी, बाबा एक हात चालतोय माझा, त्या हाताने लिहिते हो बाबा, बाबा मला आठवतंय बाबा, बाबा मी लहान होते बाबा, बाबा मी लहान होते हो बाबा, आणि मी पाचवीच्या वर्गामध्ये शिकत होते बाबा. बाबा त्यावेळेस माझ्या आईकडून माझ्या हाताला थोडासा चटका बसला म्हणून जळत्या लाकडानं तुमची माझ्या आईला मारलं का, माझ्या पोरीला पळवलं बाबा. एक चटका मला बसलेला तुम्हाला सहन झाला नाही बाबा. पण ऐका ना बाबा, या नराधमाने माझा हात तोडलाय बाबा, या असणारा हात तोडलाय, पायाचे बोट तोडतोय बाबा, रोज वेदना देतोय हो बाबा. बाबा मी दहावीला गेले बाबा, बाबा मी दहावीला गेले बाबा, आणि बाबा मी तुम्हाला सांगितलं बाबा मी नंबर आणले हो बाबा शाळेत, आणि मी शाळेत नंबर आणल्यावर काय द्याल बाबा, पुरी माझा जीव देईल असं म्हणला होता बाबा. नाही बाबा मला मोबाईल घेऊन द्या बाबा. ठीक आहे पोरी देईल तुला मोबाईल. बाबा मी दहावीत पहिला नंबर आणला बाबा. 2019ला माझी दहावी सुटली आणि मी दहावीत पहिला नंबर आणला म्हणून तुम्ही मला मोबाईल घेऊन दिला. आणि इथंच मोठा घोळ झाला. त्या मोबाईलवर मी इंस्टा उघडलं, त्या मोबाईलवर मी फेसबुक उघडलं, त्या मोबाईलवर मी स्नॅपचॅट उघडलं बाबा. स्नॅपला आलेला मेसेज तुम्हाला पाहूस तर शिल्लक राहत नव्हता बाबा. पण मोबाईल देत असताना तुम्ही मला सांगितलं होतं बाबा, ए पोरी हा मोबाईल तुला देतोय पोरी, हा जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट आहे बाळा, चुकीच्या आहारी जाऊ नको. आणि बाबा इथंच मी चुकले बाबा, आणि चुकीच्या लव्ह जिहाद नावाच्या प्रकरणामध्ये फसले बाबा.